हालेलुया. ही बहीण उफलाटवरून आलेली आहे. तिच्या स्वतःची साक्ष सांगत आहे. ही बहीण सांगत आहे की 3 महिन्यापासून हिला दुष्ट आत्म्याने पकडलेलं होतं. ही बहीण सांगत आहे की दुष्ट आत्म्याने मला पकडले होतं. मला मरणाची भीती, 11 वाजले की मरणाची भीती यायची. एक दिवस ही बहीण सांगत आहे की तिला दुष्ट आत्मे दिसत होते, तिचे डोळे उघडत नव्हते. ती सांगत आहे की माझे हात पाय पूर्ण बारीक झाले होते. ती बहीण सांगत आहे की मला मरणाचे सुद्धा विचार यायचे, तसेच यायचे. ही बहीण 3 महिने होऊन गेले, तिला सतत मरणाचे विचार यायचे. तिला असं वाटायचं की आता मी मरणारच आहे, आता माझे जीवन संपलेले आहे. पण ती बहीण सांगत आहे की रविवारी इथं आली आणि पश्चाताप केला आणि बदलाने तिच्यावर प्रार्थना केली. त्या क्षणी देवाचा स्पर्श झाला आणि 3 महिन्यापासून तिला मरणाचे अनुभव येत होते, आत्महत्येचे विचार येत होते, तिला मरणाची भरपूर भीती वाटत होती. 11 वाजता तिला दररोज जसे तिला समस्या व्हायची ती पूर्णपणे निघून गेलेली आहे ही बहीण. म्हणून प्रभू येशूला धन्यवाद सांगत आहे. आपण पण जोरात टाळ्या वाजवून धन्यवाद देऊया.